मी तसा नियमित कॉलेजचा विद्यार्थी. बरेच जण आपले आपले जे टीचर्स आहेत की त्यांनी ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा बी एड, एम एड आपल्या वाय सी एममधून घेतलेले आहे. मग मी पण दोन हजार अकराला एम एडला ॲडमिशन घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मी ड्रॉपआउट झालो. ड्रॉपआउट म्हणजे कॉलेज बाह्य विद्यार्थी झालो वाय सी एमचा. आणि माझ्या मनात काय होतं की मी कधीच म्हटलं डिस्टन्स एज्युकेशनमधलं किंवा ओपन युनिव्हर्सिटीमधून कधीच डिग्री घ्यायची नाही म्हटलं, असं ठरवून टाकलेलं होतं. आणि प्रशासकीय क्षेत्रामध्ये आलो इकडं, तेव्हापासून माझा आणि शिक्षणाचा संबंधच तुटला, म्हणजे वाचनाचा म्हणतोय मी. मी विद्यार्थी असताना जबरदस्त रीडर होतो. इंग्लिश लिटरेचर माझा subject, Leo Tolstoy, Dostoevsky, Rousseau, toll Rousseau असे चांगले चांगले जे जागतिक दर्जाचे लेखक होते त्यांचे पुस्तक वाचत राहिले. परंतु जो संबंध तुटला, नंतर माझा संबंध आला जे मानवी पुस्तक आहेत, मानवी पुस्तक सर बोलले मध्ये की पुस्तकं आणि माणूस यांच्यातून नॉलेज मिळतं. तर मला या डिस्टन्स एज्युकेशनमध्ये दोन व्यक्ती असे भेटले, गुगल म्हणतो मी त्यांना, एक युवराज पाटील सर आणि एक शिंदे सर, की हे दोन्ही व्यक्ती प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. आणि सरांनी मला इतकं कन्व्हिन्स केलं की सगळ्यात जर सक्सेसफुल पर्सन असेल, आपल्याकडे आलेल्या व्यक्तीला जर कन्व्हिन्स करता आले येणार असेल तर तो सक्सेसफुल पर्सन. आणि सरांनी बसव बसवलं मला अर्ध्या तासामध्ये मला त्यांचा विद्यार्थी बनवून टाकला. नाही तर मी नेहमी या गोष्टी म्हटलं डिस्टन्स एज्युकेशन नेवा, ओपन युनिव्हर्सिटी कधीच नाही. मग दोन हजार अकराचा माझा पी आर एन होता, तो त्यांनी ॲक्टिव्हेट करून दिला आणि मी त्यांचा विद्यार्थी झालो. म्हणजे असं एक मॅग्नेटिझम असलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि सरांनी घेतलेल्या पदव्या, सरांनी घे तीन विषयांमध्ये, मला वाटतं चार विषयांमध्ये सर डॉक्टरेट, हे सोपं नाही, याला मोठी म्हणतो आपण साधना लागते. ऋषितुल्य व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. आणि या माध्यमातून सरांनी आमच्या खांद्यावर पण <laughs> जबाबदारी टाकलेली आहे. माझे शिक्षक आहे, चांगल्या पदव्या मिळवत आहे. मी तर म्हणतो आमचा तळोदा तालुका नेहमीच पुढे असतो डॉक्टरेटमध्ये, डिग्र्यांमध्ये. मला एक चांग त्याचा अभिमान आहे सर की मी अशा तालुक्याचं नेतृत्व करतोय. माझ्या तळोदा तालुक्यातून असंख्य चांगल्या गोष्टी बाहेर पडत आहे. आणि याला सर, याला जे मोटिवेशन मिळतंय तर ते आपलं आहे सर. की एखादा पिक्चर आहे, आपण शाहरुख खान पाहतोय, आमिर खान पाहतोय, अक्षय कुमार पाहतोय, यांचे सुपरहिट फिल्म पाहतोय करोडोची, परंतु त्याचा जो डायरेक्टर आहे तो कधीच बाहेर येत नाही. म्हणून आपल्यामध्ये जे यश मिळतंय, आपल्याला जे यश मिळतंय, आपण जे अचीव करताय, याच्या मागे जी शक्ती असते ती दृश्य नसते, ती अदृश्य असते. आणि अशी शक्ती आपल्याला मिळते शिंदे सरांच्या रूपाने. Sir, I am really thankful to you, even you made me to stand up here. म्हणजे इथं मला पण उभं केलं सरांनी एक विद्यार्थी म्हणून. म्हणून मी आज इथं अधिकारी म्हणून नाही तर एक विद्यार्थी म्हणून आलोय सर. आणि या विद्यार्थ्याच्या पाठीशी तुमचे हात राहू द्या, युवराज पाटील सरांचे हात राहू द्या, की जे युवराज पाटीलांना मी नेहमी म्हणतो हे महाभारतातले कर्ण आहेत. कुठे आहेत सर? तर आणि शिंदे सर आहेत की जे जोपर्यंत रणांगणात आहे तोपर्यंत ते अर्जुनाला पण जिंकू देऊ जिंकू देणार नाही, परंतु ते असे पितामह भीष्म आहेत की ते अर्जुनासाठी नेहमी मागे असतात आणि दिस दिसत नाही. आणि म्हणून सर मी तुम्हाला पुढे तुमच्या सोबतच शुभेच्छा देतो, धन्यवाद व्यक्त करतो.